सद्गुरूला शरण जाऊन शिष्य विचारतो, गुरुदेव, जन्म मरण केम टळेसे म्हारे? त्यावेळेस सद्गुरू उत्तर देतात, हूँ कोण छूं विचार करे ते वारे. हा स्थूल देह षडविकारी आहे. जायते आस्ति वर्धते विपरिणमते जोय, अपक्षीयते विनश्यति षडविकार कही सोय. हा देह जायते म्हणजे जन्मतो, अस्ति म्हणजे राहतो, वर्धत म्हणजे वाढतो, विपरिणमते म्हणजे तरुण होतो, अपक्षीयते म्हणजे वृद्ध होतो आणि विनश्यती म्हणजे नाश पावतो. हे षडविकार या देहाला आहेत. हा स्थूल देह यावर भ्रम आहेत. कुळ, जाती, गोत्र, वर्ण, आश्रम, नाम याचे भ्रम आहेत. हा स्थूल देह अन्नमय कोश आहे. सुखदुःखानुभव रूप भोगाचे स्थान आहे. आणि सूक्ष्म देह 17 तत्वाचा आहे. यामध्ये पंचप्राण, प्राणवायू हृदयस्थानात राहून 21,600 श्वासोच्छवास घेतो. अपानवायू गुदस्थानात राहून मलमूत्र त्याग करतो. समान वायू नाभिस्थानामध्ये राहून अन्न रस नाडीद्वारा सर्व शरीरात पोहोचवितो. उदान नावाचा वायू कंठस्थानात राहून अन्न पाण्याचे विभाजन करून स्वप्न पाडतो, उचकी क्रिया करतो. व्यान नावाचा वायू सर्वांगात राहून सांध्यातील चलन वलन क्रिया करतो. उपप्राण नाग हा ढेकर देतो, कूर्म डोळ्याची उघडझाप करतो, क्रकुल शिंक आणतो, देवदत्त जांभई देतो आणि धनंजय नावाचा वायू शरीर पुष्टी करतो आणि मेल्यावर फुगवतो. यानंतर प्राणमय कोश. कोश म्हणजे आवरण, झाकण, म्हणजे पंच प्राणासहित पंचकर्मेंद्रिये यात असते. हाताची देवता इंद्र याने देण्या घेण्याची क्रिया होते. वाणीची देवता अग्नी याने बोलण्याचे कार्य होते. पायाची देवता वामन याने गमनागमन म्हणजे येणे जाणे होते. उपस्थाची देवता प्रजापती याने मूत्र विसर्जन आणि रतिभोग होतो. गुदाची देवता यम आहे, यामुळे मलत्याग होतो. यानंतर मनोमय कोश म्हणजे पंचज्ञानेंद्रियासहित मन असते. यात कानाची देवता दिशा याने शब्द ऐकू येतो. डोळ्याची देवता सूर्य याने रूप दिसते. त्वचेची देवता वायू याने स्पर्श कळतो. जिभेची देवता वरुण याने जीवाला रस म्हणजे चव कळते. नाकाची देवता अश्विनी कुमार याने जीवाला गंध म्हणजे वास कळतो. मनाची देवता चंद्रमा याने जीवाला संकल्प विकल्प करत असतो जीव. यानंतर विज्ञानमय कोश म्हणजे पंचज्ञानेंद्रियासहित बुद्धी असते.
बुद्धीची देवता ब्रह्मा याने जीव निश्चय करतो. चित्ताची देवता नारायण यामुळे जीव चिंतन करतो. अहंकाराची देवता रुद्र याने जीव अहमपणा करतो. अंतकरणाची देवता विष्णू आहे, यामुळे स्फुरण होते, सुखदुःखाचा भोग होतो. म्हणून आचार्य सांगतात, मनोबुद्ध्यहंकार चित्तानि नाहम. बुद्धी आणि मन, चित्त, अहंकार, हन हे चतुर्विध चिन्ह अंतकरणाचे. या शरीरामध्ये सप्त धातू आहेत. आचार्य सांगतात, नवा सप्त धातुर्नवा पंचकोश, रस, रक्त, मांस, मेद म्हणजे फॅट म्हणजे चरबी, अस्थि, मज्जा म्हणजे बोन मॅरो, शुक्र म्हणजे रिप्रोडक्टिव्ह टिश्यू. हिरवी कोश कीटकाची आपरी, आपण पया आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. या सुखदुःखाला कारण शरीर अधिष्ठान आहे. शरीराला कारण धर्माधर्म म्हणजे पाप पुण्य आहे. धर्माधर्माला कारण म्हणजे पाप पुण्याला कारण रागद्वेष आहे. रागद्वेषाला कारण अनुकूल प्रतिकूल ज्ञान आहे. अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण भेद ज्ञान आहे आणि भेद ज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचे अज्ञान आहे. म्हणून नासावे अज्ञान, इतुके करी कृपादान, कृपाळू तू जनार्दन, धरुणी चरण तुका विनवी. तुकोबाराय सांगता, देवा किती दोषा देऊ परिहार. मग शिष्य सद्गुरूला सांगतात, स्थूल देह तो हूँ नहीं, सूक्ष्म देह हूँ जान, सद्गुरु कहे ते तू नहीं, लिंग दृश्य बखान. असं जीवाच्या हृदयात ब्रह्मज्ञान प्रगटले. प्रगटले ब्रह्मज्ञान, उरोनिधी देहाचे भान, द्रष्टा दृश्य दर्शन करी प्राशन तत्काळ. यानंतर आनंदमय कोश आहे. पुण्यकर्म भोग काली कदाचित बुद्धीची वृत्ती अंतर्मुख झाली असता आत्मस्वरूपभूत आनंदाच्या प्रतिबिंबाचा अनुभव येतो. तीच वृत्ती पुण्यकर्म फल भोगानंतर निद्रारूपाने विलीन होते. त्या वृत्तीस आनंदमय कोश म्हणतात. वावटळीत झालेल्या ढगाप्रमाणे हा आनंदमय क्षणिक व कदाचित होणारा आहे. मी सर्वदा स्थित असल्यामुळे नित्य आहे, म्हणून आनंदमय कोश मी नाही व तो माझा नाही. हा कारण देहरूप आहे. म्हणून ही त्रिगुणात्मक प्रकृती आहे. पृथ्वीच्या शुद्ध सत्वगुणापासून अहंकार आणि नाक उत्पन्न झालेले आहेत. त्याच्याच रजोगुणापासून अपान आणि गुद निर्माण झालेले आहेत आणि त्याच्या तमोगुणाचा परिणाम म्हणजे गंध आहे.
पाण्याच्या शुद्ध सत्वगुणापासून चित्त आणि जीभ निर्माण झाली. त्याच्या रजोगुणापासून प्राण आणि शिश्न तयार झाले आणि त्याच्या तमोगुणाचा परिणाम रस आहे. अग्नीच्या शुद्ध सत्वगुणापासून बुद्धी आणि डोळा, रजोगुणापासून उदान वायू आणि पाय आणि तमोगुणापासून रूप निर्माण झाले. वायूच्या शुद्ध सत्वगुणापासून मन आणि त्वचा निर्माण झाली. रजोगुणापासून समान नावाचा वायू आणि हात आणि त्याच्या तमोगुणापासून स्पर्श निर्माण झाला. आकाशाच्या शुद्ध सत्वगुणापासून अंतःकरण आणि कान निर्माण झाले. त्याच्या रजोगुणापासून व्यान वायू आणि वाणी निर्माण झाली आणि त्याच्या तमोगुणापासून शब्द निर्माण झाले. आता हे त्रिगुण असार निर्गुण हे सार म्हणजे आत्ता इथं आपण या त्रिगुणात्मक प्रकृतीहून वेगळे निर्गुण परमात्मा आहोत असं सद्गुरू लक्षात आणून देतात. जन्म मरण देहने कहे, क्षुधा पिपाशा प्राण शोक मोह मननो धर्म पोते ब्रह्म प्रमाण. बाळ शिष्या, जन्म आणि मृत्यू हा देहाचा धर्म आहे. भूक लागणे, तहान लागणे हा प्राणाचा धर्म आहे. शोक, सुख आणि दुःख हा मनाचा धर्म आहे आणि तू या सगळ्यांचा अधिष्ठान ब्रह्मरूप आहेस असा तू निश्चय कर. असं कळाल्यानंतर त्या शिष्याला आनंद होतो आणि तो सांगतो, आजी फिटले माझे कोडे, बहुता जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. ही परमार्थाची सार्थकता आहे. जोपर्यंत लिंगदेहाचा बाध होत नाही तोपर्यंत मुक्ती मिळणे शक्य नाही. लिंगदेह जोवरी नाही भंगला तोवरी मुक्ती कैची बापा. आधी लिंगदेहा ते नाशी मग उतरे ये कशी. म्हणून हा 17 तत्वाचा लिंगदेह, यामध्ये पंचकर्मेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, पंचप्राण, मन आणि बुद्धी या 17 तत्वाचा लिंगदेह तो मी नाही, माझा नाही आणि खरा नाही आणि या देहाचा अधिष्ठानरूप परमात्मा मी आहे. म्हणून त्याची सरली येरझार झाला सफल व्यापार.